पहा, कुठून कुठून माणसं आली पाठिंबा द्यायला. जालना जिल्ह्यातून आपले नारायणराव लोखंडे पाटील हे सगळी टीम घेऊन जालना जिल्ह्यातून आले. या पुढे या, समोर या महाराज, पुढे या. हे पोरांनो, खाली बसा. नारायण लोखंडे पाटील हे भोकरदन जालना जिल्ह्यातले फार लढ- इकडे पुढे या. या ना, तुम्ही पाहुणे आहे आमच्याकडे, तुम्ही मागे नका पाहू, त्याला पुढे आणतो मी. हे नारायण लोखंडे पाटील म्हणजे ते गुणरत्न सदावर्तीची गाडी फोडली होती का मंगेश साबळेने, ते मंगेश साबळेंचे दोस्त आहेत, खास सोबत असतात. इकडे पुढे या ना, थोडीशी जागा द्या. टाळ्या वाजून त्यांचं स्वागत करा. वर या. हरिभक्त परायण शंकर महाराज राऊत, या या या. नमस्कार करा सगळ्यांना, म्हणजे तुमची ओळख. नारायण लोखंडे एकदम लढाऊ बाणा यांचा, आणि यांचा माझ्यामध्ये एवढा जीव आहे या लोकांचा की माझ्या पायाला जरी काटा टोचला, यांच्या डोळ्यात जालन्यात पाणी येतं. एक जीवाभावाची माणसं, जीवाला जीव देणारी माणसं खऱ्या अर्थानं या चळवळीमध्ये वीस वर्षात मी उभी केली. माझ्यासोबत तुम्ही सगळ्यांनीच हे काम केलं. यात्रा झाली, महामोर्चा झाला. सरकारला आपण आठ दिवसाचा अल्टिमेटम दिला की आठ दिवसात निर्णय घ्या, नाही तर आम्ही मंत्रालयाचा ताबा घेऊ. आता मंत्रालयाचा ताबा घेणं म्हणजे काय लय मोठी गोष्ट असते ना.